या सगळ्यांचं लाईव्ह स्वागत आहे. लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. सत्यजित दादा कसे आहेत? सत्यजित दादा, तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. कसे आहेत? झालं जेवण? हो, मी पण ठीक आहे. मी मुंबईवरून आहे. मी मुंबईला राहते, मुंबईला. चिंकी, ए चिंकी, बघ कोण आलं भेटायला. हो, माझ्याकडं तीन मांजरे घरामध्ये असतात तीन, बाकीचे जे आहेत ते बाहेर असतात. अजून आहे बाहेर पाच सहा मांजरे. हे खाऊन पिऊन जातात ते. ही ही चिंकी आहे आणि अनन्या आहे. अनन्या बघ, ही अनन्या आहे. अनन्या, डोळे खोल. आता त्यांचा आराम चाललाय. हो का? आलेत तर लाईक करून जावा. सत्यजित दादा, लाईक करून जावा. मला वाटतं तुम्ही गावाला राहता का? कारण की तुमचं लाईव्ह बघते ना, तर गावासारखंच वाटतं. Thank you, खूप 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 धन्यवाद. हो का? अच्छा, कोणतं गाव आहे?
उठली. आता तिच्या बहिणीकडे जाऊन झोप. दोघी बहिणी संघ राहतात. आमचा चंकी आहे ना. अच्छा, अमरावतीला, अमरावती जिल्हा, दर्यापूरला राहता. ओके, अमरावती. आमचा चंकी आहे ना, दुसऱ्या मांजरांना घरात येऊन देतच नाही. फक्त या दोघींनाच ठेवतो घरात, कारण हे त्याचेच पिल्ले आहेत म्हणून. खरी माव, खरी माव. एक हे ते चंकी गेलाय बाहेर. हा रतन दादा, तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. तुमचं पण चॅनेल आहे का? असेल तर कमेंट टाका माझ्या शॉर्ट व्हिडिओला. चिंके, झोपू दे तिला. कशी लाड करते वा बहिणीचा. ती एकजूट पण आहे दोघींमध्ये. अनिकेत दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. 276 आलेले आहेत. तुमचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. माझ्या चॅनेलला सपोर्ट करा सगळ्यांनी. आपल्या मुख्य प्राण्यांसाठी मी हा चॅनल आता ओपन केलेला आहे. म्हणजे मी शिलाई काम वगैरे, रेसिपी वगैरे ते मी दाखवते मोठ्या व्हिडिओमध्ये. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्या मांजरांचा असतं. सहदेव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. प्राणीसेवा हाच माझा देह आहे, ध्येय आहे प्राणीसेवा. हे काय पाठवलं?
126 आहे लाईव्हवर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. लाईक करून जावा जाता जाता. लाईक करायचं तुम्ही विसरून जाता. लाईक करून जावा. आणि ज्यांनी कोणी मला सपोर्ट केलाय त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. ताई, आपण समोर या, दिसत नाही. नाही नाही नाही, मी जास्त नाही समोर येत कॅमेऱ्याच्या. आपण आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त आराम चाललाय त्यांचा खाऊन पिऊन. रिद्धी, रिद्धिताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तुमचा चॅनेल असेल तर टाका कमेंट, तुमच्या चॅनेलला भेट देईन. शॉर्ट व्हिडिओला टाका. काय कुणाल काय चेपा, कुणाल हाय चेपा, समजलं नाही, समजलं नाही ताई, काय बोलताय तुम्ही रिद्धी ताई. निधी पांडे, निधी ताई, तुमचं बी स्वागत आहे लाईव्हवर. वाव, कितनी क्यूट बिल्ली है. हो, आता झोपलेत, खूप खेळतात. ये बहुत खेलती है दोनों, दोनों बहन है, बहुत खेलते हैं दोनों. अभी फिलहाल वो थक के सो गए. The cats time दादा, तुमचं बी स्वागत आहे लाईव्हवर. मस्त झोप. हो, झोप आराम करतात ते. चंकी आपला बाहेर गेलेला आहे.
काय माझं चॅनल लिंक पिन करा ना. मला ते चॅनेलचं नाही करता येत, लिंक नाही करता येत. ते ते पेस्ट वगैरे करावं लागतं तसं. ते अजून मी नाही केलेले आहे तसं. पण तुम्ही मी सांगते माझ्या चॅनेलवर तुमच्या चॅनेलला भेट द्यायला. The cats time हा चॅनेल आहे, मांजरांसाठीच आहे. त्या मांजरांना आता लाईव्हवर 151 लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी जाऊन भेट द्या. The cats time खूप छान चॅनेल आहे. खूप करमणूकचा चॅनेल आहे. मनोरंजन खूप भारी करतात मांजर. आपलं टेन्शन विसरून जाल, इतकं छान आहे. The cats time, the cats time चॅनेलला सगळ्यांनी भेट द्या. ओके ओके, ठीक आहे. काय? लाईक करून जावा जाता जाता सगळ्यांनी. ज्यांना कुणाला the cats time चॅनेलला भेट द्यायची असेल ना माझ्या शॉर्ट व्हिडिओला, त्यांची लिंक हे कमेंट आहे, कमेंटच्या डीपीला टच करून जाऊ शकताय. आपला खूप टाइमपास होणार आहे. खूप छान चॅनेल आहे मांजरांचं. आणि पर्शियन कॅट आहेत त्यांच्याकडं, भारी भारी कॅट आहे, म्हणजे बघण्यासारखे. आणि कुणाला कॅट हवे असेल तर त्यांच्या कमेंटला जाऊन सांगा, तुम्ही त्यांच्या चॅनेलवर जाऊन कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला पर्शियन कॅट हवे असेल तर. हो झालं.
सगळे माझ्या लाईव्हवर आले त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. तर आता मी लाईव्ह बंद करत आहे. आता जेवढे आले तेवढ्यांनी लाईक करा कृपा करून सगळ्यांनी. ते बाकीचे बाहेर आहेत, बाहेर बाहेर आहेत मांजरं. चंकी बी बाहेर गेला होता घरामध्ये. खूप छान आहेत माझे मांजरं, काही त्रास देत नाहीत मला. फक्त त्यांना खायला प्यायला द्यायचं फक्त बस. बाथरूम वगैरे सगळं बाहेर करून येतात. आणि माझी फेवरेट अनन्या आहे बघा. अनन्या, अनन्या, ही अनन्या आणि ही चिंकी आहे. सुस्त झाली आहे. तर सगळ्यांना बाय बाय. आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा सर्वांचा. अरे चंकी, तू होता काय?